पॉझिटिव्हली महाराष्ट्रातील जनतेपर्यंत निर्णय पोहोचवणं हे विजन ठेवून मी येणाऱ्या काळात काम करणार आहे. हे आपण ज्या निर्णयाबद्दल मी आता म्हणालात, आपल्याही बोलण्यामध्ये आलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे असणारे गडकिल्ले, त्या 12 गडकिल्ल्यांना युनेस्कोमध्ये ज्या पद्धतीने सन्मान मिळाला आहे, हा निर्णय जो आहे आदरणीय पंतप्रधान narendra modi, त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजींच्या सातत्याने जो पाठपुरावा आहे, या पाठपुराव्यामुळे मिळालेला निर्णय. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत किंवा असे हे निर्णय जे आहेत, हे निर्णय हे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रयत्न करणं हे फार गरजेचं आहे. आपल्याला माहीत आहे की हल्ली फार एक शब्द पॉप्युलर झाला आहे, मीडियामध्ये झाला आहे, सामान्य जनतेलाही आता तो कळायला लागला आहे, नेरेटिव्ह. नेरेटिव्ह सेट करणं, नेरेटिव्हच्या दिशेने जाणं. त्यामुळे या सगळ्यामध्ये एक पॉझिटिव्ह नेरेटिव्ह पार्टीचा, त्याचबरोबर सरकारचा हा तयार करणं हे फार गरजेचं आहे. विरोधक त्यांच्या त्यांच्या परीने काही चुकीचे नेरेटिव्ह असतील किंवा सरकारच्या विरोधातले नेरेटिव्ह असतील, हे ज्यावेळेला पसरवण्याचा प्रयत्न करतात त्याचा परिणाम जो आहे तो लोकसभेच्या वेळेला तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिला आहे. त्यामुळे ही परिस्थिती येता कामा नये, चुकीच्या नेरेटिव्हमुळे दिशाभूल होऊ नये, या सगळ्या गोष्टीकडे पाहणं हे सरकारमधून, सरकारचे निर्णयामुळे आणि संघटना म्हणून आम्ही ते करणं हे फार गरजेचं आहे.